मित्रांनो, आपण पांडुरंगाच्या मंदिराजवळ आलेलो आहे आणि अशी होलिका दहन चालू आहे. आज होळी आहे आणि पांडुरंगाच्या चरणापाशी नामदेव पायरीपाशी अशी होळी दहन चालू आहे. तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण संपूर्ण होळीचा व्हिडिओ पाहूया आणि संपूर्ण द्वार फिरून प्रत्येक द्वारच्या मंडळामध्ये कशी होळी साजरी केली जाते तेही पाहूया. हे असे पांडुरंगाचं हे मंदिर आहे बघा मित्रांनो. आणि नामदेव पायरीपाशी होळी अशी पेटवलेली आहे बघा.
बाहेरूनच प्रदक्षिणा घ्यायचा आहे.
सर्व गौऱ्या वगैरे हे करून शास्त्रोक्त पद्धतीने ते पांडुरंगाच्या पूर्व द्वाराला म्हणजे नामदेव पायरीच्या द्वाराला ही अशी होलिका पेटवलेली आहे बघा मित्रांनो.
होळीच्या जवळ जाऊन कोणीही फोटो काढण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. भाविकांना नम्र सूचना, लोखंडी बॅरिगेटच्या बाहेर उभारूनच फोटो काढा. होळीच्या जवळ जाऊन प्रदक्षिणा मारण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. लोखंडी बॅरिगेटच्या बाहेरूनच प्रदक्षिणा मारा. होळीच्या जवळ जाऊन फोटो काढण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. दिलेल्या सूचनेचं पालन करा. आपण CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत आहात. धन्यवाद.
असं हे पुंडलिकाच्या मंदिर ह्याच्या पायथ्याशी आहे आणि हे आपण नामदेव पायरीपाशी उभा राहिलेलो आहे बघा मित्रांनो. नामदेव महाराजांचंही दर्शन झालेलं आहे बघा. तर आणि महाप्रसाद ही इथं आहे बघा. होळी निमित्त महाप्रसादाचं वाटप आहे बघा. विठ्ठल मंदिराच्या मेन द्वाराला. असा महाप्रसादाचा लाभ इथं भाविक भक्त घेत आहेत बघा.
या वैकुंठ नगर भक्तांचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व भाविभक्तांचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्यातर्फे
मेन होळी इथं पेटलेली आहे बघा मित्रांनो. या होळीला खूप महत्व आहे आणि श्री संत चोखामेळा यांची ही समाधी आहे.
संत तुकाराम भवन या ठिकाणी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्यातर्फे मोफत महाप्रसाद वाटप सध्या सुरू आहे. तरी सर्व भाविभक्तांनी मोफत महाप्रसादाचा लाभ घ्यावा. त्याची वेळ आहे संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. होळीच्या जवळ जाऊन फोटो काढण्याचा प्रयत्न कोणीही करू नका. होळीला प्रदक्षिणा मारण्याचा प्रयत्न कोणीही करू नका.
नामदेव पायरीच्या द्वारापाशी या होळीला खूप महत्व आहे बघा मित्रांनो.
होळीच्या जवळ जाऊन प्रदक्षिणा मारण्याचा प्रयत्न कोणीही करू नका.
चला आता आपण
लोखंडी बॅरिगेटच्या बाहेर उभारूनच प्रदक्षिणा मारण्याचा प्रयत्न करा.
उत्तर द्वार, दक्षिण द्वार, पश्चिम द्वार, पूर्व पश्चिम द्वार, सर्व द्वार हिंडणार आहोत बघा. आता मेन नामदेव पायरीपाशी म्हणजे महाद्वार परिसर, पूर्वद्वारला आपण होळी बघितलेली आहे. आता आपण दक्षिण द्वारची पण होळी बघा. आता ह्या दक्षिण द्वारच्या होळीची पण सजावट चालू आहे बघा. हे मुखदर्शनाची लाईन आहे बघा मित्रांनो. आणि मुखदर्शन लाईन म्हणजेच दक्षिण लाईन, दक्षिण द्वारला हे असं होळीचं नियोजन आहे. आता हे पण होळी थोड्याच वेळात पेटवणार आहेत. आता आपण जाऊया पश्चिम द्वारला. इथे जगत गुरु श्री संत तुकाराम महाराज भवन आहे बघा मित्रांनो. आता आपण पश्चिम द्वारला जात आहोत. पश्चिम द्वारचा उत्सव पण बघूया. पश्चिम द्वारला आलेलो आहे. तर पांडुरंगाच्या प्रत्येक द्वारपाशी एक मंडळ स्थापन आहे आणि ते मंडळ प्रत्येक उत्सव करत असतो. दहीहंडी म्हणा किंवा होळी म्हणा, अनेक उत्सव हे प्रत्येक द्वारचं प्रत्येक मंडळ स्थापन आहे बघा मित्रांनो.
आणि हे आहे पश्चिम द्वार. पश्चिम द्वारची अशी तयारी केलेली आहे बघा यांनी. हे बघा पश्चिम द्वार आणि हे आपण पांडुरंगाच्या मंदिराजवळ उभा आहोत. रांगोळी घालून, आरास घालून इथे या होळीची तयारी केलेली आहे बघा. आता ही पण थोड्याच वेळात पेटवतील बघा होळी. तर आता आपण जाऊया उत्तर द्वाराकडे. उत्तर द्वाराकडे जाताना अशा पद्धतीने दुकानं आहेत मंदिराचे. उत्तर द्वाराची तयारी झालेली आहे आणि होळी पेटवलेली आहे बघा मित्रांनो. अशी होळी पेटवतात बघा. प्रत्येक मंडळाची तयारी आता झालेली आहे. प्रत्येक द्वारच्या मंडळाची तयारी झालेली आहे. आता आपण पुन्हा नामदेव पायरीकडे जात आहोत. सर्व होळी पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझे सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
समोर होलिका दहन चालू आहे बघा मित्रांनो. या होळीमध्ये माझ्या जे यूट्यूब दर्शक आहेत त्यांचं सर्व दुःख दारिद्र्य या होळीमध्ये जळून जावं. आई होलिका त्यांना सुख, समृद्धी आणि आनंद आणि ऐश्वर प्राप्ती देवो. बघा मित्रांनो, ही पांडुरंगाच्या चरणाची समोरील होलिका आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.